मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना वडेवारांच्या आरोपांचे खंडन केले व उद्धवजी यांच्या काळात बुलेट ट्रेनला आलेली अडचणीचा देखील प्रश्नाचे उत्तर देऊन एकतर्फी वरांनी वक्तव्य मृतांच्या कुटुंबावर जखमेवर मीठ टाकण्याचं काम केल्याचं त्यांनी उत्तर दिले. तसेच बुलेट ट्रेनच्या विषयी दोन हजार आठ मध्ये उद्धव ठाकरे यांच्या सरकार होतं, त्यावेळेस बुलेट ट्रेनवर झालेल्या टीकेचं देखील उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय.
या संदर्भामध्ये मुद्दा समोर आला, परंतु अ, विजय वडेट्टीवार असं म्हणतात की अतिरेक्यांना धर्म विचारण्यासाठी वेळ नाहीये, तो केवळ आतंकवाद आहे, धर्म विचारण्याचा कुठेही वेळ नाहीये.
असं आहे की अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊन जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं चाललं आहे. आता नातेवाईकांचं म्हणणं आपण सगळ्यांनी मीडियामध्ये दाखवलं आणि नातेवाईकांनी स्पष्टपणे सांगितलं, ज्यांच्या समोर मारलेलं आहे त्यांनी सांगितलं, तिथे थोडी होते वडेट्टीवार. हे इथे बसून कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं, मला असं वाटतं हे अतिशय वाईट आहे. आणि म्हणजे मला याच्याकडे शब्द नाही, याला मूर्खपणा म्हणावा की काय म्हणावं मला समजत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.